म्हणतात आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. रुद्र आता झोपला आहे बघा, त्यामुळे आता स्वयंपाक करायचा आहे. चला तर मग करूया. हे माझं किचन. तुम्हाला पहिल्यांदा रूम दाखवते माझी. इथून स्टार्ट होते, इथून दरवाजा आहे. हे छोटासा बेड आहे, इथे हीटर लावला आहे थंडी वाजते म्हणून. हे रुद्राची गाडी, हे छोटंसं किचन. इथं मी देवघर केले छोटंसं.
दुपारी दूध ठेवलं होतं ते पिऊन घेतलं. त्याच्यानंतर ना मग म्हटलं चला आता मुगाची उसळ करायची, त्यामुळे मोड आलेले मूग कढईमध्ये भाजण्यासाठी ठेवलं होतं. तोपर्यंत म्हणलं कोथिंबीर निवडावी. आता कोथिंबीर गारव्यामुळे खूप स्वस्त झालेली आहे. त्याच्यानंतर म्हणलं चला कांदा आणि टोमॅटो पण कट करून घ्यावं. केकचा ते खालचा बेस असतो तेच मी चॉपिंग बोर्ड म्हणून यूज करते, कारण की माझ्याकडे चॉपिंग बोर्ड नाही आहे. उसळ तोपर्यंत भाजली होती, मग ते हलवून घेतली आणि त्याच्यानंतर कांदा कट करायला घेतला. कांदा जास्त मोठा पण नाही कापला मी, आणि जास्त बारीक पण नाही, मध्यमच कापला आहे, कारण की संध्याकाळी खूप उशीर पण झाला होता. त्यामुळे माझं काम जरा पटपट होतं, कारण 8:30 वाजता सोमनाथ येतात आणि मी 8, 8:15 वाजता स्वयंपाकाला लागले, त्यामुळे मला खूप पटपट करायचं होतं. माझ्याकडे एक गडबडच झाली, कारण की कांदा आणि टोमॅटो कट करत असताना कढईच्या ते खालचं बूड असतं ना, ते काळंच झालं. त्यामुळे मी एका ताटलीत ते काढून घेतलं. जास्त भाजली नव्हती त्यामुळे मी भाजून घेतली. रुद्र झोपला होता त्यामुळे माझं काम चालू होतं, नाही तर रुद्र उठला की मला काहीच काम करू देत नाही, त्याला कडेवर घेऊनच काम करावं लागतं.
माझ्याकडे जास्त भांडी नाही आहेत आणि हे झारणी आहे ते खालच्या आंटीने दिला होता, ते त्यांनी एकदा यूज करायला दिलं, ते मी त्यांना वापस दिलाच नाही, कारण माझ्याकडे भांडीच नाही आहेत. मी सगळी बारामतीमध्ये घेऊन आले भांडी. इथं घ्यायची म्हटलं तर किती दिवस राहणार आहे माहीत नाही, त्यामुळे जास्त सामान घेतलं नाही. पण मोड आलेली मटकी मूग काढून घेतले, पण कढई खूप काळी झाली होती. त्याच्यामध्येच मी मिठासाठी भाजून घेतली, म्हणजे खायला पण छान वाटते म्हणून मी मीठ टाकून थोडीशी परतून घेतली. पण एवढ्या ह्याच्यात माझ्याकडनं कढई काळी झाली, ते पटकन घासून पण घेतली, कारण की एक काम होते तोपर्यंत आपण दुसरं काम करायला जातो, पण जे होतं ते एक काम असतं ते काहीतरी होऊन बसतं. त्याच्यानंतर कांदा टाकून घेतला परतायला, मूग थोडे खाऊन घेतले मी. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेतले, कोथिंबीर टाकली, ते मस्त परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि चटणी टाकून घ्यायची. मोड आलेली कोणती पण असू दे, मटकीची असू दे, मुगाची असू दे, सुकी केल्यावरच खूप छान लागते अशी कांदा टोमॅटो टाकून केल्यानंतर ना. त्याच्यानंतर ते उसळ टाकून घेतली, मस्त परतून घेतलं. त्याच्यानंतर म्हणलं चला कणिक मळून घेऊया, कारण चपाती पण करायची होती. इथे मला भाकरी खूप दिवस झाले मी मिस करते, मला भाकरी पण खूप आवडते. तेवढ्यात रुद्राचे पप्पा पण आले होते.
लुडले की शादी आहे, लुडले की.
मस्तपैकी या दोघांचं चाललं होतं.
हा बघितलं.
रुद्राचे पप्पा त्याला पापी मागत होते, पण तो काही देतच नव्हता.
नको पा, नको आम्हाला.
त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.